भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी कुडलचे संगप्पा केरके यांची निवड करण्यात आली.
भाजपच्या दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी कुडलचे संगप्पा केरके यांची निवड करण्यात आली. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक असणारे संगप्पा केरके यांची निवड केली. दक्षिणचे अध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी यांची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आल्यानंतर तालुका अध्यक्षपद रिक्त होतं. या पदासाठी आप्पासाहेब पाटील वडकबाळकर, यतीन शहा, मळसिद्ध मुगळे आणि संगप्पा केरके यांची नावं चर्चेत होती. मात्र संगप्पा केरके हे आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात असल्यानं त्यांची निवड निश्चित मानली जात होती. संगप्पा केरके यांच्या निवडीबद्दल त्यांच्या समर्थकांमधून जल्लोष करण्यात आला. गाव तिथं भाजपच्या शाखा काढून पक्षवाढीसाठी, संघटनात्मक बांधणीसाठी प्रयत्न करणार असल्याचं संगप्पा केरके यांनी सांगितलं.